काय ग दादा आले ना तुझ्या पाठीमागच आले ना ते? नाही आले? मग येत असेल रस्त्याने भेटला असेल त्यांना कोणी. तुझं पण ना लय आ- घाई माग घाई राहती बाई. तुला काय घेऊन जातात नाही का एक सोबत वस्तू? आता नाही यायला कोणी रिकामं. हा ठेव. या मम्मीचं बी ना काय डोकं फिरते काय माहिती, नको त्या व वस्तू घरी विसरून जाते. आता कोण जाईन तिथं? पाणी भरून ठेवले. दादा यायचे नाही आता पटकन, मला टाईम होऊन राहिला. हा इथे एवढे साडी घातली इकून तिकून मेहनत आणि ती जायची निसटून. परत मला त्यांना मस्का लावावं लागेल, द्या घालून द्या घालून.
नाम्या पाच मिनिटं थांब, जाऊ नको, लगेच आलो मी. अर्चनाचं आवरलं की नाही काय माहिती अजून. अरे इथं किती गत पण झालं इथं. अरे इथं पाणी भरून राहिले अजून. अर्चना आवरलं नाही का अजून?
काय रे शरद भाऊ?
आवरलं नाही अजून?
अरे आवरले आणि आता दादा येते ना
दादा कुठे गेले?
आईला सोडवायला
कुठं स्टँडवर काला गेले?
स्टँड वरती. ते नाही का मामा पडले ना काल रात्री, डिओ टाकायला गेले आणि तिकडे चिटकून राहिले.
हा त्याच्या आईला आता तुझ्या आता सगळ्या फॅमिलीला सांगितलं होतं कार्यक्रमाला या म्हणून.
हा पण मग आता काय करणार, नाविलाज आहे ना. मी आले तर बास नाही होणार का?
मग आता किती वेळ लागेल? ते अश्विनी कधीची मला म्हणे अर्चनाला घेऊन ये, अर्चनाला घेऊन ये. हा
झालंय माझं हे बाई, माझं सगळं आवरले, फक्त दादा आले का मग लगेच येते.
अजून तिचा मेकअप करायचं, तूच मेकअप करून बसली. हा आता पाहुणे येतील अर्ध्या तासामध्ये.
अरे मग तिथं मला टाइम नाही भेटायचा ना. हा का?
मग
बरं बरं लगेच येते मी, दादा आले का.
अश्विनी कधीचे फोन लावते सकाळचे तुला? तू फोन काय बंद होता काय तुझा?
अरे बंद नव्हता, चार्जिंग लावायला होता.
ती बारा वैतागली मला, शेवट मला पाठवलं तिने.
हा पण मग आता हे बाई, माझी एकटीची वाट आहे, परत मम्मी गेली.
हां
मम्मी असं तर केलं असं तिने, पण आता तिला थांबता येईना ना.
एक तर तिला साडी नेसता येत नाही.
मीच त्या मावशीकडून नेसून आली.
अगं काय तिचा मेकअप करायचा दिला सोडून आणि तूच मेकअप करून तयार आहे. हा हा
हा ना आता दादा गेले येतील, ते आले का येते. असं काय करतो आता? मला का भाऊ आहे का बरं?
बरोबर आहे.
आता तुला म्हटलं काम करतो, तू करणार आहे का नाही ना?
नाही नाही बरं तुला किती वेळ लागला आता?
आणि मग मोजून पाच मिनिटात येते मी.
आवरला असेल तर चाल ना, मी गाडी आणली, तो जोडीदार उभा केला तिथं नाम्या.
नको नको आले असते पण लाईट नाही राहत, पाणी आले आता पाणी भरून घेते आणि माझं सगळं आवरेल, मी लगेच येते. दादा आले का लगेच येते.
पाय ना ते अश्विनी माझ्या डोकं खाईल बा का रिकामा.
अरे पळतीवर येते वाटलंच तर मी, बस तिला सांग, ऐकल ती माझं.
तिला थोडा वेळाने फोन करून दे मग. हा जाऊ का मग?
हा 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 आणि काळजी नको करू, तिला म्हणा येते मी लगेच.
लवकर ये. हा लवकर ये बरं का.
हा हा जपून जाय, एवढ्या अडचणीतून आला.
हा हा.
दादा कधी येतील तर येऊ, ती बिचारी वाट पाहू पाहू थकली असं.
मग तिकडं पुढं जायचं असलं की यांचे नाटकच राहते.
पाकिट राहिले सकाळी तिनं इतकी घाई केली, हम्म, इतक्या घाई घाईत पाकिट राहून गेलं. आता परत मला यायला पटात आला. हां अर्चना, ए अर्चना प्रिय अर्चना,
काय हो दादा?
अरे पा ते पाकिट विसरलं, ती घाई घाई ते ना अं, गेल्यामुळं ते पाकिट राहून गेलं ना.
बरं झालं पाकिट राहिलं.
हम्म.
बरं झालं. मी काय दिसत सांगा?
एकदम सुंदर साडीवर भारी दिसती, पण कशाला घातली?
कशाला घातली? तुम्ही विसरून गेले का?
काय
अहो अश्विनचा साखरपुडा आहे आज.
नाही नाही ड्रेस घालून जाय तिकडे लई ये राहत्या कलवर येन येन तीन. हां
मी काय कलवरी पास करायला थोडी चालले, साखरपुड्याला चालले.
नाही नाही विचित्र पोर राहत्या लई ते.
अहो पण मग नाही, मी साडीच घालून जाणार आहे, मी ड्रेस नाही घालणार. एक तर तुम्हाला एक तर वन पीस बी नाही घातला.
बरं चालेल, ते पाकिट देतं मला, जाऊ देतं ते पाकिट राहिले पाहिजे इथं.
आणि लवकर या, मी चालले.
हां लगेच येतो मी.
हा आले ना, धरा ये घाला खिशात आणि आता नीट जा तिच्याकडं.
सापडतं का नाही? चाल लवकर चाल. हां बरं बरं लगेच चाललो आता.
आणि मी ऐका ना, मी कडी लावून जाते, तुम्ही लवकर या.
हां बरं बरं चालेल ना, ठीक आहे, लगेच जातो मी.
जा मग. झालं माझं सगळे काम आवरून. बिचारी वाट पाहू पाहू थकली. दादा येतील करतील आता. तो शरद भाऊ बिचारा दोन चक्कर मारून गेलाय माझ्याकडं. आता एखाद्याची गाडी जर भेटली ना तर चांगलंच होऊन जाईल तिच्या घरापर्यंत. साडीचा बरोबर सारू कटाळा आलाय. कशा बाया साड्या घरी ते काय माहिती.
आयला काय वा, गाडी चालू आहे ना हे पेट्रोल तर संपलंय का नसेल, काय करावं काय करावं? आयला का गाडी लोटावंच लागेल आता, पेट्रोलच संपलं आता, लोटीतच न्यावं लागेल. बाई कोण आहे का तू?
काय हो शिंदे काका, मी विठ्ठलरावची पोरगी आहे ना.
विठ्ठलरावची पोरगी आहे का?
हा, तुम्ही काय करू राहिले?
बरं बरं. आम्ही एक गाडीचं पेट्रोल संपलं बाई बाई.
अरे देवा,
हा ना, आता हे लोटीत न्यावं लागेल तवा.
मग दादाला सांगायचं ना, त्यांनी नेले असते ना.
हा ना, पण ते तोय जागावर नाही ना तो.
अच्छा, नेमकी मी साडी घातली नाही तर मीच नेली असती.
हा थोडी गाडी लोटू लागते का मला?
कोण मी?
हा
नाही नाही, मी नाही लोटू लागत गाडी. लोटू लागले असते पण आता मला नाही टाइम होईल.
अरे बाई चाल थोडं त्या पेट्रोल पोतर लोटू लागले असते तर बरं झालं असतं.
नाही नाही, मला माझ्या मैत्रिणीच्या साखरपुड्याला जायचं, आधीच लय टाइम झालाय मला.
असं
नक्कीच्या लग्नाला सतरा विघ्न येते मी.
बरं बरं. आला विठ्ठलरावची पोर तर लय भारी दिसते साडीवर, पण आता त्यांना विचारून पाहू शब्द बरं आपल्या भाषा करता.
बरोबर आहे, दादा म्हणतो ते साडी घालू नको, तरी मी घातली हौशीन.
अहो सोडले, चारा टाकलाय, आता बसलंय, जेवण झालंय, दात त्या दातात यायचं मेथीची भाजी गुतली ना ती सुद्धा निघा ना वा. काय करणार.
हा बरा दिसला बा, वाळू आहे बसली ड.
बरा झाला भेटला, काम होऊन जाईल आपल्याला आता.
हां.
काय रे, काय बसला?
काय नाही बसलोय आता, आऊत सोडलंय, मग जेवण केलंय, बसलोय.
अरे मग मी त्याच कामा करता आलतो भाऊ.
काय रे?
अरे कांद्याला ना कट पाडायची, कांदे कांदे लावायचे, मग तो जमल का कट पाडून द्यायला?
बरं मग असं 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 जमायला जमायला जमल, पण आज नाही जमायचं बा, कारण आज आहे ना मला ऊस उपसारायचा आहे.
मग रे मग कधी जमल?
जमल उद्या परवा दोन दिवसात.
नेमका दिवस सांग बा, मग मला आहे ना नेमक्या बाया ॲडजस्ट करायला.
अरे मग परवाकडं करून देतो.
परवाकडे कोण वार येतो?
तर परवाकडं आज बुधवार गुरु शुक्रवारी करून देतो.
शुक्रवार शुक्रवार.
हां शुक्रवारी.
मग मला तेच बायाच ॲडजस्ट करायला, पण शंभर टक्के बरं का, फसू नको बरं का, कारण कांदे लागणे बाबा, रोप एकत्रित आणले
मग तुम्ही बा हा हा नाही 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 फसवणार नाही. हां नाही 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 फसवणार नाही. मी येईल म्हणजे येईल. तुम्हाला माहिती ना तात्या, मी आपलं काम कसं आहे आल्याशी.
नाही. मला तो विश्वास आहे, तो एकदा शब्द दिला ना याच्यात फरक नाही पडत.
हां मग हां अरे बैल मग बैल आता एवढले बैल म्हणजे कामच करायला पाहिजे म्हण.
बैल यायला एवढी खिलारी का कधी किती?
मग अरे आत्ता घेतले मागच्या पंधरवाड्यात.
हे बैल लय जोरात आहे रे.
मग बैल म्हणजे ते त्यांचं काय व्हायला पाहिजे का नाही?
ती आय बैल म्हणजे बैल
हे बाय कामच दिलं नाही, जसे बैल घेतले तसे लय काम लागत आहे.
केवढ्याला घेतली
हे बैल घेतले जवळजवळ एक लाख पाच हजाराला.
आणि किती दाती?
हा ते जवळजवळ कड कडदात कडदात करते.
आयला पर्या गावात बैल नाही ना असे आहे, मला माहितच नाही तो बैल घेतली म्हणून.
आलं मग आता तो तुम्हाला त्या दिवशी नाही म्हणलं मी रविवारी चाललो सिन्नरला.
ती आय मी त्या राज मांग सरी पाडावायची ती राजा करणाराचा नाही का, त्याला मी तुला सांगतो फोन केला आणि सरी पाडून घेतली.
हा हा असं असं नाही नाही
आणि का रे तू गावात भेटतो मला, कधी बोलला का मी बैल घेतली म्हणून?
हां अरे पण आता कसं काय बोलावं बैल घेतले म्हणजे मग लोक काय म्हणतील, चायला यांना बैल घेतले नाही तर हा लागला का आघात करायला, असं आहे ना रे ते.
नाही बरोबर आहे, तुला वाटतं जायला नावालाच झालो लोक असे म्हणते.
हा मग त्याच्यापेक्षा गुहेत काम करायचं आपलं आपलं गुहेत भेटायचं.
नाही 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 मला बैल लय आवडले भाऊ.
तुमचं रान किती आहे?
माझं रान आहे ना तीन एक बिगी,
तिने बी घेत मग आपलं काम किती होणार आहे म्हणजे आता बा अकराशे बाराशे रुपये एकर. तुमची सरी किती पाडायची?
माझी सरी तीन बिगी आहे भाऊ.
बरं बरं चल शुक्रवारी करून देतो मी तुमचं काम.
असं का?
हां
काय बाई गावातली माणसं आहे त्यांना मी ओळखू ना, जो तो नुसतं उठून सुटून तोंडाकडे बघायला लागले, कोणाचे पोरे कोणाचे पोरे. साडीमध्ये काय एवढे काय वेगळे दिसू राहिले का विचारतोस, मला काही कळानाच.
ए बाबा तू म्हणा ना बा येणार आहे इकडं उसने द्यायला, त्यांचा तर तपास नाही. नाही हा ना, आल्याच नाही ना. ठीक आहे ठीक आहे, ठेवतो मग. हा अजून बायाचा तपास नाही, गबाळ लय झालं उसात, काय विलाजच नाही राहिला बुवा आता, काय करा आता. रोज तर लय घ्या त्या दोनशे आणि अडीचशे रुपये, काही पर्यायच राहिला नाही कामाचा. अजूनही बी दिसती नाही बाया. हे बाई कोणाची रे तू?
तू मला नाही ओळखलं का तात्या?
नाही ना बाई.
नाही?
नाही नाही नाही.
अहो मी अर्चना, विठ्ठलरावची पोर.
अर्चना आहे का? इटल भाऊची पोर आहे का तू?
आणि मग?
अरे बाई, तू साडी नेसली मला ओळखूच येईना ना.
अच्छा
तू बारीक होती तेव्हा, एवढी एवढी होती तेव्हा पाहिलं होतं मी तुला.
बरं, तुम्ही काय करता इथं?
अरे बाई, बाया येणार होत्या, त्या बायाचा आल्या नाही अजून. ऊस निंदायचं आहे, लय ना गबाळ झालं या ऊसामध्ये.
बरं बरं येते मी, मला ना लई टाइम होईल.
कुठं जायचं आहे तुला?
अहो अश्विनीचा साखरपुडा आहे ना.
साखर पुड्याला चालली का?
हा येऊ का मग?
हा हा, ये ये.
मला परत टाइम होईल.
बर बर बर, ये बाई. हा विठ्ठलरावची पोरगी लई भारी बा, एकदम गोरीपान आहे, नाकी तोंडी लई छान आहे, आपला भासा लई भारी आहे. एखाद्या वेळेस जोडच बरं बसेल बुवा त्यांच्यावाला. मी ना आता एखादा माणूस सोडितो मधी विठ्ठलरावची गाठच घ्यायला लावितो. एखाद्या वेळेस आहे ना, हा असं म्हण जमलच विठ्ठलरावना जर पो मुलगा पाहिला ना, शंभर टक्के जमल असा मा अंदाज आहे. बरं चला तरी ना हावशा वहिनी जातो.
आलो एकदाच मामाच्या गावाला. बरं झालं मोटरसायकल भेटली. हे आयले एक गाडी भेटा ना लवकर. इथं म्हसोबाचं मंदिर कावा झालं बा? पाय तरी पडून घेतो. म्हसोबा बाबा, म्हसोबा महाराज की जय. देवा परमेश्वरा, माझं मनातलं काम पूर्ण होऊ द्या. तुम्हाला एखादा नारळ पुढच्या वेळेस आलो का नक्की घेऊन येईल आणि तुम्हाला वाईन बर का. म्हसोबा महाराज की जय. चला, देव भेटला म्हणजे आपलं काहीतरी काम होण्यासारखंच आहे बा, नाही का? नाही कोण पोर आहे बा? साडीवर लईच भारी दिसत राव.
काय आता आता इथं काय करू? आता का तोंडातून वाचा फुटा ना का?
मी पाहिलंय पण माझ्या लक्षात येईना बा.
अच्छा म्हणजे तू पण नाही ओळखलं का मला?
नाही.
अरे नालायक का, तुझ्या मामाची मुलगी आहे मी.
तिच्या आईला तिचे, मी तेच म्हणतोय, आईला काय दिसते राव साडीमध्ये तू.
तेच म्हटलं, नुसते गावातले लोक मला आज असंच विचार राहिले.
अरे मीच इथं देवाच्या पाया पडलो, चपला घालता घालता माझं लक्ष तुझ्यावर गेलं आणि मी पाहतच राहिलो ना राव.
हम्म
काय दिसते, एक नंबर दिसते बरं का साडीत. काय विशेष काय आज?
चालले नवरा करून, मग तुला यायचं कलवरा?
अय असं नको बोलू, माझा जीव जाईल बरं.
तुझा कशाला जीव जाईल?
तू कुठं चालली ते सांग आधी.
अरे मी चालले मैत्रिणीचा साखरपुडा आहे, लई टाइम झाला आधीच. लोक बी ना असे उभं करू करू बोलू राहिले.
आता मी चाललोय तुमच्या घरी आणि तू चालली दुसरीकडं.
घरी कोण नाही,
मामा मामी?
मामी गेली तिच्या माहेरी, मामा बी जाईल. तू कशाला आला
आलो तुलाच भेटायला.
मला भेटायला? मी का तुला काय पोस्टर पत्र पाठवलं होतं का मला भेटायला?
हम्म. अगं रात्री मला सापान पडलं तुझं.
कोणाचं? माझं सापान तुला पडलं, तू झाला भ्रमिष्ट.
हा हा ना, सकाळी सकाळी जेवता जेवता मला तीन वेळा गुचक्या लागल्या.
पण मी तर काय तुझी आठवण काढीत नाही.
नाही
हा
असं काय म्हणू नको.
का बरं म्हणू नको?
अगं तुझ्यासाठी मी इतके दिवस थांबलोय मी.
इतके दिवस थांबला माझ्यासाठी म्हणजे?
मग अगं घरचे एवढं ताण देऊ राहिले बाबा, किती वेळ आता तो वय निघत चाललंय बाबा.
हा मग तू लग्न का करत नाही रे? खरं सामान तुझ्या लग्नात लय नाचायचंय. कधी लग्न करतो?
माया लग्नात तुला नाचायचंय.
हा मग मामाची एकुलती एक पोर आहे ना तुला, मग मी नाही नाचणार तर कोण नाचल?
अगं मामा मला इतक्या वेळा म्हटलंय भाऊ माई पोर देईल तर तुलाच देईल, आणि तू मला म्हणते तो लग्नात मी नाचन.
माझा दादा तुला म्हंटला, तुला कशाला म्हणतील ते?
हा मागच्या वेळेस आम्ही देवाला गेलो होतो ना जेजुरीला, मामा ना आम्ही, त्यावेळेसच मला शब्द दिले.
हा हा मग
मामा मला म्हणे या बाय माई पोर तुलाच देईल म्हणे, या जेजुरीच्या पायऱ्या चढताना म्हणे महापोरीला तू असंच उचलून न्यायचं म्हणे.
तू आहे ना, तू दिवसा डावळ्या माझं स्वप्न बघू नको. मी काय तुझ्याशी लग्न करणार नाही, तुला आत्ता सांगून देते. फालतूमध्ये माझा विचार नाही करायचा. आला मोठा माझ्याशी लग्न करणार, तोंड पाय आरशात जाऊन वय नाही.
ए अय मायासारखं तुला भेटणार सुद्धा नाही कोणी.
मला त्यासारखं लागत पण नाही, मी पाहून ठेवलाय. I mean म्हणजे आहे माझं, आणि मला काय तुझ्याशी लग्न करायचं एवढी इंटरेस्ट नाही. तसं पण मी पळून जाईन दादा लय फोर्स करायला लागले तर.
तू पाहून ठेवलाय?
हा ते पण माझ्या मनासारखं. किती भारी येतो तुला काय माहिती, तुझ्यासारखं तर मुळीच नाही. आला मोठा माझ्याशी लग्न करणार म्हणजे माझ्या स्वप्न पडतं त्याला. तोंड आहे का त्याला? बरं येते मी.
थांब जरा. अगं मी एवढ्या दिवस तुझ्यासाठी थांबलोय आणि मी कोणाचा आजपर्यंत विचारही नाही केला, आणि तू कसं काय दुसऱ्याचा विचार केला तू?
कसं काय म्हणजे मनाने जो आवडला त्याच्या विचार केला, आणि तसं पण मला थोडी स्वप्न पडत तुझे. का मी तुला येऊन स्वप्न सांगते नाही तू माझाच विचार कर, मला सोडू नको, असं तर मी नाही म्हंटल ना.
मामाने तुला काहीच सांगितलं नाही का?
नाही मला कशाला मला काय सांगन.
अगं मामा जसं मला म्हणलं तसं मी फक्त तुझाच विचार करतोय. किती पोरींनी मला प्रपोज केलं पण मी ना नाकारलं माहिती का?
तुला पोरींनी प्रपोज केलं कोणच्या अँगलनी?
हा हा तू आहे ना हसू नको हा.
बरं नाही आज
मला आहे ना राग यायला लागला आता, राग.
बरं मी काय म्हणते, येते जाऊन, मला लय टाइम झालाय. आणि तसं पण दादा घरी नाही, जाऊ नको घरी, कळलं का? आणि माझा विचार करणं सोडून दे, मी फक्त त्याचीच आहे, तुझ्याशी लग्न नाही करायचं मला.
आई
मुळात म्हणजे तूच आवडत नाही मला.
का म्हणजे काय असं कसं आहे तो असा दिसायला?
तो ना
हम्म
सांगू शकत नाही मी तो कसा आहे दिसायला, इतका भारी आहे.
माझ्यापेक्षा भारी.
हा माझ्या स्वप्नातला राजकुमार आहे.
तू आहे ना अं, खोटं नको बोलू माझ्याशी. मी आलो आता मामाला भेटायला. मामाला किती वेळ लागेल घरी यायला?
मला नाही माहिती, मामा घरीच नाही.
नाही
तू आला तसा जाय परत.
परत जाऊ?
हा
मी परत नाही जाणार, मी मामाची गाठ घेणार आहे आता.
नको नको, दादा घरी नाही, तू जाय.
का बर?
दादा गेले मामाच्या गावाला, म्हणजे माझ्या मामाच्या गावाला गेले.
मी आता घरी जाऊनच पाहणार. मला तर तुझ्या बोलण्यावर विश्वासच वाटत नाही मला. आणि तू काय म्हणली ना,
ते दादाला सांगू नको, जर सांगितलं ना पाय मग.
हा तू पाहून ठेवला, मी ते सांगणार आहे. असं कसं
म्हणजे तू माझं सांगून आणणार आहे?
मग? असं मामाने मला शब्द द्यायले.
मग हेच होतं का तुझं प्रेम? कशाचे शब्द?
मामाला मी सांगेल, ती मला रस्त्यात भेटली, ती मला म्हणते मी दुसरा पाहून ठेवलाय.
नाही बाय, तू जर दादाला जर सांगितलं, दादा जर मला काय बोलले ना, पाय मग मी तुझं काय करीन. हा येते मी आता, जर का घरी सांगितलं तू जाय दादाला भेट, पण जर माझ्या बाबतीत जर एक शब्द जरी मला कानावर आला ना, मग तुला मी सोडणार नाही. पाय मग तू आला मोठा माझ्या स्वप्न पाहणारा.
म्हसोबा महाराज काय केलं हे? मी मामाच्या पोरीसाठी इथंवर आलो देवा, आणि ती मला खुशाल म्हणती मला तू आवडत नाही. देवा मी आता मामाकडे जातो. मामा असलं तर ठीक, मामालाच सांगतो काय ते. साडी घालून पहा ना किती तुरु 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 चालत चालली पाय. देवा मी येतो मामाच्या घरी जाऊन. हा
चला गड घरी आता का नाही लवकर जावं लागेल. बरं झालं येळवर गाडी भेटली, नाही तर गाडी जर निघून गेली असती ना लय डोक्याला ताण झाला असता. तेवढी एकच गाडी होती, लय मोठा यालपाटा झाला पाकिट न्यायचा. हम्म? चला आता का नाही काय चाललं घरी पावा.
मामा
हां काय कधी आला भाऊ?
बरं झालं मामा तुम्ही रस्त्यातच भेटले. मी घरी गेलो होतो, घराला कडी होती.
हां हा मी आहे ना तुझ्या मामेला सोडवायला गेलो होतो स्टँडवर, कनी पाकिटी सरलं, परत गेलो, ती एकच बस होती, ती बसून दिलं ना आलो आत्ता.
बरं झालं, चला मग घरी.
चला.
म्हटलं आता आहे ना मी घरीच निघालो होतो, म्हटलं जाऊ आता.
हां हा हा हा
आरची रस्त्यात भेटली होती मला मामा.
हा ते काय कार्यक्रमाला जायची होती ती.
कार्यक्रम म्हणजे
कोणाच तरी साखरपुडा होता मैत्रिणीचा असं.
हा हा ती असंच म्हणली काहीतरी मला.
हां चला आता क- काय आता पाहतो फ तिला फोन करून असं.
मग आता मी आलो तुम्हाला भेटायला, मला तुमची लय खत वाटली, मग मला काही राहावं ना, मग आलो तुम्हाला भेटायला.
हां बरं बरं बरं. हां कोणत्या गाडीनं आला आत्ता?
हो काय याला हात दे त्याला हात दे, चला.
हं, चला चहा.
एवढे भांडे का पाण्याने भरून ठेवले?
ये आता पाणी आहे ना आठ दिवसातून एकदा येतं, त्याच्यामुळं ते सगळे भांडे भरून ठेवा लागते.
आठ दिवसातून पाणी येतंय.
आठ दिवसातून पाणी येतं आणि त्या त्याच्यामुळे हे गमिलेन गुमिलेन सगळं भरावं लागत त्या टप.
हा तुम हा, अवघड आहे तुमच्या घर.
लय अवघड आहे पाण्याचं. चला घरात चला आता एकदा कन मग
मामा घरात नको आता, मला तुमच्याशी बोलायचंय आता.
काय?
मला आरची भेटली होती ना रस्त्यात,
हा हा हा
तर आता तुम्ही मला शब्द काय द्यायला होता?
काय
तुम्ही मला म्हणले होते माई पोर देईल तर तुलाच देईल म्हणले होते का नाही तुम्ही?
हा देणार आहे ना भाऊ. हां एकुलता एक बाचा, मग आता काय करू? तुलाच देणार आहे मी, बाकी दुसरं काय जरी आले संबंध तरी मी परत पाठवेल
नक्की का?
नक्की. आले होते तसे दोन चार ठिकाणचे पाहुणे, पण मी परत पाठवले. म्हणलं आमचा बाचा आहे त्याला द्यायची म्हणलं, बाकी येऊ नका आणि जाऊ नका.
अहो तिने साडी घातली किती भारी दिसती ती.
हा नाही सकाळीच पाहिली मी, सा साडी घातली, मी घाई घाई गेलो होतो स्टँडवर.
अहो मी तिला बोललो मामा
हम्म.
का मामाने मला शब्द दिलाय का मी म्हणजे आपलं दोघांचं लग्न लावून देणार आहे मामा, हे तिला मी सांगितलं ना. ती म्हणती अय तोंड आरशात पाहिलं का म्हणी, मला तू आवडत नाही म्हणी, असं बोलली मामा ती मला.
असं का? असं का? बरं बरं, ती घरी आल्यावर पाहतो तिचं काय भानगड आहे काय नाही, मला तिला विचारू दे एकदा. आणि देणार तर तुलाच देणार.
मामा मामा जर मायाशी लग्न नाही लावून दिलं, हा
नाही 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 काही एवढी काय काळजी करू नको, मी तसा बाईला शब्द देईल. हां
तुमचं मी एकुलता एक बाच आहे मामा.
मग मी शब्द देईल ना, सांगतो ना.
जर हे बघा तिने मला काय म्हणले मामा, हे बघा मी तुम्हाला आता खरं खरं सांगतो, ती मला म्हणली का मला दुसरा आवडतोय म्हणे, माझं दुसऱ्याबरोबर प्रेम आहे, तो तुझ्यापेक्षा भारी आहे म्हणे, असं मला म्हणली ती मामा.
हम्म. नाही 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 तिनं चेष्टा केली असेल.
अहो नाही हो चेष्टा मस्करी, मला समजत मामा, ती मला खरंच बोलली माहिती का.
नाही नाही का खरं नाही, म- मला घरी आल्यावर ती पाहतो मी आता येईल ती.
मामा तुम्ही ना तिच्यावर लक्ष ठेवा, नाहीतर आहे ना ती जर जर पळून गेली ना कोणा संग मामा, मी जीव देईन बरं तुम्हाला सांगतो.
नाही नाही तिचं तिचं कॉलेजच बंद करून टाकेल मी जर मला भानगड कळली तर.
पहा बरं का तिच्यावर लक्ष ठेवा.
हो तिला एक शंभर टक्के लक्ष राहील.
मी एवढ्या लांबून आलोय, विचार करा तुम्ही. हा
तरी तिला आता सांगतो मी, संध्याकाळी विषय घेतो. आता तिची आई नाही आता गेली गावाला तिच्या भावाला भेटायला.
तुम्ही लगेच विषय घ्या मामा. ऐका ती मामी जाऊ द्या, ती मामी तिच्या बाजूने बोलल.
हं.
मला माहिती आहे मामा तुम्ही माझे काही झालं तर तुम्ही माया बा बाजूने बोलणार आहे.
मग
ती संध्याकाळी आली का तिला नीट नीट विचारा बरं का. तिला आपल्या आमच्या दोघांचं लग्नाचं तुम्ही बोला ऐका ना.
आधी हं.
आणि ती तयार होती का नाही ते पहा. जर ती तयार झाली तर या बघा, लग्न झाल्यानंतर सुद्धा तिला जर शिकायचं असेल तर मी शिकवीन मामा, बरं का नाही?
चालेल ना. हो हो ते चालेल.
माहीत काही कमी का
आपण आहे ना एवढ्या चार सहा महिन्यात दिवस.
मामा?
हं.
चार सहा म महिने म्हणजे लय लय मला आहे ना, मला झोप यायची नाही तवर.
नाही.
एक काम करा, पंधरा एक दिवसांनी आता तुळशीचं लग्न येतंय, येतंय का नाही?
बरं बरं हा येतं ना.
तुळशीचं लग्न झालं का पहिल्या आठवड्यामध्येच आहे ना लग्नाचा बार ओढून टाका.
हा हा हा
निम्मा खर्च आम्ही करू.
चालेल ना मग, ते लय भारी काम.
हा ती मला जशी आता म्हणली ना तर मला झोप यायची नाही.
हं.
मी काय करतो, मी आता घरी जातो, तुम्हाला काय ते संध्याकाळी फोन करून सांगा.
हां हां लगेच सांगतो मी आता. त्या आली का चर्चा करतो मी तिच्या संग.
आणि जर मामा ती जर पळून गेली आणि दुसऱ्याशी लग्न केलं किंवा तुम्ही माझ्याशी लग्न नाही लावून दिलं मामा,
नाही नाही मी आहे ना त्याला जबाबदार, काळजीच नको करू तू.
हा
मी हा मी काय आहे बहिणीला शब्द देईल बाईला, तिला सांगेल तुझ्याच पोराला देणार आहे मी पोरगी असं.
येऊ का मी?
बरं का, ये मग.
येऊ का?
काही चहा पाणी नाही घेतला?
नाही नाही काहीच नको मामा.
हां
आता मला ते चहा पाणी गोडच लागायचं नाही जोपर्यंत ते तुम तिचं होकार येत नाही ना.
या असं जाणं बरोबर नाही, असं चहा घेतला असता इतक्यात.
नको नको मामा, काहीच नको.
बरं जाय मग. आता गाडी कोणती जायला?
गाडी आता काय जातोय वन टू वन टू करीत, आता काय करते.
बरं बरं चालेल, ठीक आहे.
हा आता येऊ का?
आता हा या आता काय मी मला चहा घेतला असता.
नको नको, येतो.
बरं खेळायला हा पोरगा आहे ना बिगर चहाचाच गेला पहिल्यांदा. आता काय करतो, संध्याकाळी आली की ती तिला विचारितो आणि आता काही घास कापितो, जनावर आयला काय घास बीस नाही, पा चारा नसेल काय पाहतो आता.